डॉक्टर मनमोहन सिंग दहा वर्ष देशाचे पंतप्रधान होते आणि त्याच्याही पूर्वी अगदी महत्वाच्या कालखंडामध्ये देशाचे अर्थमंत्री होते. मनमोहन सिंगांनी देश ज्या वळणावर नेऊन ठेवला त्याची नोंद अनेकदा नीटपणे झालेली दिसत नाहीये. डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणाले होते, History will be kinder to me than media. इतिहास माझ्याबद्दल अधिक उदार असेल माध्यमांपेक्षा. माध्यमांनी त्यांच्यावर टीकेची बरीच झोड उठवली, विरोधकांनी तर भरपूर टीका केली. त्यांना मौनी बाबा असं म्हटलं गेलं. जागतिक ख्यातीच्या अर्थतज्ञाला, जागतिक ख्यातीच्या स्टेट्समनला मौनी बाबा म्हटलं गेलं. टीका झाली, अनेक संदर्भात त्यांच्याशी त्यांच्याविषयी बोललं गेलं, पण तरी सुद्धा मनमोहन सिंग अविचल राहिले, शांतपणे काम करत राहिले. मला स्वतःला विचाराल ना, ते मी तुम्हाला मनापासून सांगतो, पंडित नेहरू नंतर या देशाचा सगळ्यात महत्वाचा पंतप्रधान कोण असेल तर डॉक्टर मनमोहन सिंग. ज्याप्रमाणे पंडित नेहरू अतिशय निर्णायक कालखंडामध्ये भारताचे पंतप्रधान होते, तो काळ किती वेगळा होता, तो काळ किती भयंकर होता, तुम्ही आठवा. पंडित नेहरूंनी जेव्हा देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारले ते अवतीभोवती काय घडत होतं? फाळणी झालेली होती. स्वातंत्र्य मिळालं पण स्वातंत्र्याचीच फाळणी झाली, फाळणी झालेली होती. दंगलीचा आगडोंब उसळलेला होता, सगळीकडे अनागोंदी होती, निरक्षरता निरक्षरता, बेरोजगारी, रोगराई असे अनेक प्रश्न होते. हे सगळे प्रश्न होते, असे अनेक प्रश्न होते, पण पंडित नेहरू डगमगले नाहीत. पंडित नेहरू नियतीशी करार करत राहिले. हा नियतीशी करार करणं ही फार महत्वाची वेगळी गोष्ट होती. आज जो काही देश आहे याचं कारण पंडित नेहरूंनी तेव्हा नियतीशी करार केला आणि म्हणून त्या कालावधीमध्ये एवढे सगळे प्रश्न होते, पण तरी सुद्धा वेगवेगळ्या संस्था उभ्या राहत गेल्या. म्हणजे स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेराव्या दिवशी पंडित नेहरू आण्विक ऊर्जा महामंडळाची बैठक बोलावत होते. काम सुरू झालेलं होतं. देशाला एका वेगळ्या वळणावर घेऊन जायचं आहे हे नेहरूंनी ठरवलेलं होतं. अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे नेहरूंनी आण्विक ऊर्जा महामंडळाची बैठक बोलावली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेराव्या दिवशी, अगदी त्याचप्रमाणे भारत अमेरिका आण्विक ऊर्जा करार करून नियतीशी नवा करार केला तो डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं एकूणच करिअर खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं एकोणीसशे साठ पासून मनमोहन सिंगांचं हे सगळं करिअर सुरू होतं. खरं म्हणजे ब्युरोक्रॅट म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, पण ब्युरोक्रॅट म्हणून काम केलं आणि त्यानंतर जेव्हा अनेकदा असं होतं की नोकरशहा जेव्हा राजकारणामध्ये येतात तेव्हा राजकारण करणं ही फार अवघड गोष्ट असते, स्टेट्समन असणं ही अवघड गोष्ट असते. पण जेव्हा अर्थमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी प्रभार स्वीकारला, त्याच्यानंतर अर्थमंत्री म्हणून त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान होते. नरसिंहराव पंतप्रधान होते, पण त्यांना ठाऊक होतं त्यांना ठाऊक होतं की मनमोहन सिंग यांच्याशिवाय आपल्याला या सगळ्या आर्थिक खाईतून कोणी काढू शकणार नाही. पण तो काळ किती कठीण होता तुम्ही लक्षात घ्या. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सगळा तो बाबरी मशीद, राम मंदिर या सगळ्या दंगली सुरू होत्या, मुंबई पेटलेली होती, अनेक गोष्टी घडत होत्या. तिकडे मंडल आयोगाच्या अनुषंगानं आंदोलनं सुरू होती. सगळ्याच अर्थानं तो भयंकर काळ होता. अशा कालावधीमध्ये एवढंच नाही, उदारीकरण आलेलं होतं आणि त्या उदारीकरणाच्या विरोधात देशातले व्यापारी, उद्योजक एकत्र आलेले होते. मंडल आयोग, राम मंदिर आंदोलनानं सगळा देश एका अर्थानं हिंसाचाराच्या खाईत सापडला होता. त्याचवेळी त्याचवेळी नवं पण जग घडत होतं. म्हणजे शीतयुद्ध त्या अर्थानं संपलेलं होतं, बर्लिनची भिंत कोसळलेली होती, सोव्हिएत रशियाचं विघटन झालेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. सोव्हिएत रशियाचं विघटन, बर्लिनची भिंत कोसळणं, जागतिकीकरण येणं, एकूण जगभर शीतयुद्ध संपून एका नव्या जगाला, एका अर्थानं नव्या जगाची मांडणी होणं, असं सगळं घडत होतं. पूर्णपणे आर्थिक राजकीय स्वरूपामध्ये सगळीच मांडणी बदलत होती. अशा वेळी अशा वेळी मनमोहन सिंग अर्थमंत्री होते आणि मनमोहन सिंगांनी ज्या प्रकारची अर्थव्यवस्था विकसित केली, ज्या प्रकारचे निर्णय घेतले, बरं गंमत अशी की त्यांच्यावर सगळ्यांनी टीका केली. तेव्हा समाजवाद्यांनी टीका केली, कम्युनिस्टांनी जोरकस टीका केली आणि संघ परिवारानं तर खूपच टीका केली. पण तो काळ फार कठीण होता. ही सुरुवात करणं, ही पायाभरणी करणं ही अतिशय अवघड, कठीण दृष्टी अशा प्रकारची गोष्ट होती. ते मनमोहन सिंगांनी केलं आणि म्हणून मनमोहन सिंगांचं हे योगदान लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुळात भारताची कल्पना काय आहे, आयडिया ऑफ इंडिया काय आहे, सेक्युलरिझमचं तत्व काय आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता याचा अर्थ काय आहे, या सगळ्याच कालखंडामध्ये भारतातला सर्वसामान्य माणूस किती महत्वाचा आहे. जागतिकीकरण येणं म्हणजे केवळ कॉर्पोरेट कंपन्यांच्या हातामध्ये देश देणं असं नाही. जागतिकीकरण ही गरज आहे, उदारीकरण ही गरज आहे, खाजगीकरण एका अर्थानं गरज आहे, पण तरी सुद्धा सार्वजनिक सेवांचं महत्व तेवढंच राहील. सार्वजनिक सेवा तेवढ्याच महत्वाच्या असतील, सर्वसामान्य माणूस तेवढाच महत्वाचा असेल. अशा पद्धतीनं मनमोहन सिंगांनी ही सगळी तारेवरची कसरत केली. म्हणजे नेहरूंनी संमिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केला आणि एकीकडे समाजवादी, समतावादी अशी सगळी मूल्य अर्थकारणामध्ये प्रस्थापित करतानाच त्याच वेळी खाजगीकरणाची सुद्धा एक स्पेस, अवकाश उपलब्ध करून दिला. अशाच प्रकारे पुढचं पाऊल मनमोहन सिंगांचं होतं. मनमोहन सिंगांनी जे केलं, आणि गंमत बघा, म्हणजे मनमोहन सिंगांनी कधीच आपण अर्थमंत्री म्हणून हे केलं असं कधी सांगितलं नाही, आणि नरसिंहरावांनी सुद्धा मी पंतप्रधान आहे त्यामुळे मीच सगळं करणार असं कधी म्हटलं नाही. बरं, मनमोहन सिंग त्या कालावधीमध्ये अर्थमंत्री होते ज्या कालावधीमध्ये त्या अर्थानं जागतिक व्यासपीठावर भारताला एवढी किंमत नव्हती. शिवाय एकूणच भारताची अवस्था अनेक अर्थाने बिकट होती, जगच एका अर्थानं तशा आर्थिक अरिष्टामध्ये होतं. अशा वेळी मनमोहन सिंगांनी या प्रकारची या प्रकारच्या गोष्टी केल्या, या प्रकारचं काम केलं, हे फार महत्वाचं आहे. एक अतिशय सामान्य कुटुंबाचा मुलगा देशाचा अर्थमंत्री आणि पुढे देशाचा पंतप्रधान होतो, हे खरं म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये एका छोट्या दुर्गम अशा गावामध्ये, खेड्यामध्ये मनमोहन सिंगांचा जन्म झाला सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. आणि इतकी संकट सुरुवातीपासून, मुळात गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य, त्यात लहानपणीच आई वारली. अगदी मनमोहन सिंगांना आठवतही नाही अशा वयामध्ये आई वारली. म्हणजे काही महिन्यांचे होते मनमोहन सिंग. वडील कामानिमित्त कायम बाहेर बाहेर असायचे, मग काकांकडे राहिले, तिथं मग आजीनं आजोबांनी त्यांची काळजी घेतली. खरं म्हणजे त्यांच्या जन्मगावी शाळा नव्हती, साधा दवाखाना नव्हता. उर्दू माध्यमाच्या शाळेमध्ये शिकण्यासाठी मनमोहन सिंगांना रोज अनेक मैल पायपीट करावी लागायची. मध्ये नदी असायची, नदीला पूर आलेला असायचा, त्या पुरातून अक्षरशः तो तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला ना, की कपडे काढून मग त्या नदीतून पुढे जायचं आणि मग शाळेमध्ये यायचं, अशी अक्षरशः अशी अवस्था होती. वीज नव्हती गावामध्ये, घरामध्ये वीज नव्हती, गावात वीज नव्हती. तेव्हा रॉकेलचा दिवा, कंदील, चिमणी, तुम्हाला माहिती आहे, त्या दिव्याची वात मोठी करायची, पण त्यात ते त्यात भरायला तेवढं तेल, रॉकेल पण नसायचं. अशी अवस्था, अशा अवस्थेमध्ये अभ्यास केला, पण चिकाटीनं अभ्यास केला. मुळात माणूस बुद्धिमान, हुशार, तेवढा चिवट, शांत, पण अखंड अविरत काम करणारा, आव्हानांवर मात करणारा, अजिबात लढाई न सोडणारा, हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आणि त्यामुळेच मनमोहन सिंगांनी जे काही केलं, खूप गोष्टींचा उल्लेख करता येणं शक्य आहे, मी काही काही गोष्टींचा उल्लेख करतोच आहे, पण मुद्दाम सांगितलं पाहिजे आधार कार्ड, ह्याच्या आधारचा उल्लेख आपण कायम करत असतो. त्या unique I D, Aadhaar card याचं कौतुक जगभरात झालं होतं. ती कल्पना, अंमलबजावणी हे सगळ्या प्रक्रियेमध्ये मनमोहन सिंग यांचं नाव अगदी मुद्दाम घेतलं पाहिजे. लांब कशाला, मध्ये जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं त्याबद्दल जी भूमिका मोदी सरकारनं घेतली, भारत सरकारनं घेतली, त्या भूमिकेला मनमोहन सिंगांनी पाठिंबा दिला आणि सांगितलं की हे बरोबर आहे. मनमोहन सिंगांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणाचे ते तेवढेच अभ्यासक होते, इकॉनॉमिस्ट होतेच, आहेतच, म्हणजे हे पंतप्रधान असताना अशा अर्थानं म्हणतोय मी, इकॉनॉमिस्ट आहेतच, पण आंतरराष्ट्रीय राजकारण समजणार आहे, आंतरराष्ट्रीय राजकारणाचं फार नीटपणे नेमकं भान असणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा ते अर्थमंत्री झाले तो काळ खरोखरच भयंकर कठीण होता. त्या कालावधीमध्ये शीतयुद्ध संपलं होतं, पण अमेरिका ही जणू काय आपण एकमेव महासत्ता आहोत अशा थाटामध्ये सगळीकडे युद्ध सुरू करण्याचा कार्यक्रम अमेरिकेने सुरू केलेला होता. अशा वेळी त्या सगळ्या राजकारणाला दिशा देण्याचं काम मनमोहन सिंगांनी केलं. हे मनमोहन सिंगांचं वेगळेपण आहे. एवढंच नव्हे, जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये असं लक्षात आलं की भारताची अर्थव्यवस्था जरा थोडीशी अडचणीत आहे, तर मनमोहन सिंगांनी पाच कलमी कार्यक्रम सुचवला मोदींना की या प्रकारचा कार्यक्रम करता येणं शक्य आहे. नोटाबंदी आणि बाकी सगळ्या गोष्टींनंतर सुद्धा त्यांनी सुचवलं की हे करता येणं शक्य आहे. केवळ टीका नाही केली, सकारात्मक पद्धतीनं हे करता येणं शक्य आहे. रिझर्व्ह बँकेला सुद्धा त्यांनी सूचना केल्या की हे करता येणं शक्य आहे का, जरा विचार करा, बघा. टीका टिप्पणी केवळ करणं, केवळ शेरेबाजी करणं असं करण्यापेक्षा सुद्धा सकारात्मक पद्धतीनं देशाच्या व्यापक हितासाठी काय करता येणं शक्य आहे यासाठी त्यांनी रिझर्व्ह बँकेला सूचना केल्या, सरकारला सूचना केल्या. त्या ऐकायच्या न ऐकायच्या हा मुद्दा वेगळा, पण हे करणं ही फार मोठी गोष्ट असते. आणि म्हणून मला असं वाटतं की मनमोहन सिंग हे खरंच फार वेगळे पंतप्रधान होते. मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान झाले, खरं म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान होतील अशी कल्पना त्यांनी कधी यापूर्वी केली नसेल. ते काही त्या अर्थानं अम्बिशियस होते किंवा त्यांना आकांक्षा होती पंतप्रधान होण्याची असं नाही. पंतप्रधान होण्याची आकांक्षा असणारे अनेक जण आजही आहेत, त्यांना शेवटपर्यंत ते पद काही मिळालं नाही, त्यांना त्या पदानं हुलकावणी दिली. पण या पदाच्या अनुषंगाने कधीही विचार न करता, या पदाच्या मागे न लागता मनमोहन सिंगांना मात्र ते पद सहजपणे मिळालं. हा निर्णय सोनिया गांधींचा होता आणि हा निर्णय खरोखरच महत्वाचा होता. दोन हजार चार मध्ये जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान झाले तेव्हा काळ आणखी कठीण होता. मनमोहन सिंगांची गंमत अशी होती की त्यांची भूमिका निओ लिबरल होती, म्हणजे ती पूर्णपणे लिबरल नाही, निओ लिबरल अशा प्रकारची होती. त्यांनी उदारीकरण आणि खाजगीकरण यांना अगदी खुली वाट करून धनाढ्यांच्या देश धनाढ्यांच्या पुढे देश गहाण टाकला नाही, धनाढ्यांकडे देश गहाण टाकला नाही. मनमोहन सिंगांना हे माहिती होतं की ही ही स्पेस दिली पाहिजे, हा अवकाश दिला पाहिजे, कारण भारतासारख्या प्रचंड लोकसंख्येला जर आर्थिकदृष्ट्या प्रगती करायची असेल तर तुम्हाला या प्रकारचा अवकाश पण दिला पाहिजे. तुम्हाला केवळ समाजवादी मूल्यव्यवस्था अंगीकारून चालणार नाही. शिवाय जग बदलत होतं, जगाचं अर्थकारण बदलत होतं, अर्थव्यवस्था बदलत होती. तुमची इच्छा असो किंवा नसो, तुम्हाला त्या रेट्यामध्ये सहभागी होणं आवश्यक होतं, अपरिहार्य होतं. अशा वेळी ही आपली भूमिका पटवून देण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं. खरं म्हणजे त्यांच्यासोबत कम्युनिस्ट पण होते आणि कम्युनिस्ट त्यांच्या विरोधामध्ये एवढे उभे राहिले होते की अगदी अविश्वास ठराव आणेपर्यंत कम्युनिस्टांची मजल गेली होती. युपीए एक आणि युपीए दोन या दोनही कालखंडांमध्ये जे मनमोहन सिंगांनी केलं त्या सगळ्याचा विचार केला म्हणजे लक्षात असं येतं की एवढं काम या माणसाने केलं, एवढं मूलभूत काम केलं. म्हणजे श्रीलंकेमध्ये मध्यंतरी जेव्हा अराजक निर्माण झालं तर श्रीलंकेतल्या एका विचारवंताला असं विचारलं की श्रीलंकेमध्ये असं अराजक का निर्माण झालं, आर्थिक अरिष्ट श्रीलंकेवर का आलं? तेव्हा तो एवढंच म्हटला, कारण श्रीलंकेला मनमोहन सिंग नाहीत मिळाले.
एवढं म्हणजे मनमोहन सिंगांनी काय केलं बघा. मनमोहन सिंग जर नसते तर कुठल्या आर्थिक अरिष्टाकडे आपण गेलो असतो त्या काळामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप संवेदनशील अशा कालखंडामध्ये मनमोहन सिंग आपल्या सोबत होते. त्यांच्यावर भयंकर टीका झाली, प्रचंड टीका झाली. ती टीका करणाऱ्यांमध्ये विरोधी पक्ष तर होताच, पण काँग्रेसमधले अंतर्गत घटक सुद्धा त्यांच्यावर भरपूर टीका करत होते. प्रणव मुखर्जी आणि मनमोहन सिंग यांचं कधीच जमलं नाही. म्हणजे मुळामध्ये प्रणव मुखर्जी अर्थमंत्री असताना मनमोहन सिंग हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. त्यामुळे आपला गव्हर्नर असणारा माणूस आता आपला पंतप्रधान झालेला आहे, याचा त्रास प्रणव मुखर्जींना होता की मी अर्थमंत्री, हे माझे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि आता हे माझ्या डोक्यावर बसले, याचा एवढा त्रास झाला. शिवाय प्रणव मुखर्जींनी आर्थिक धोरणांच्या अनुषंगानं अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या. अंतर्गत विरोध होता, बाहेरून विरोध होताच, माध्यमांनी प्रचंड टीका केली होती. विरोधी पक्षांनी तर अक्षरशः काहीच ठेवलेलं नव्हतं. म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आहे युपीए टू हा जो कालखंड आहे, त्या कालावधीमध्ये संसदेचं प्रत्येक अधिवेशन विरोधी पक्षांनी, प्रामुख्यानं भाजपनं अक्षरशः बंद पाडलं, बंद पाडलं. मनमोहन सिंगांवर भयंकर टीका झाली, काहीच ऐकलं गेलं नाही. आणि त्याच कालावधीमध्ये अण्णा हजारे नावाचे गृहस्थ उभे राहिले आणि अण्णा हजारेंचं आंदोलन उभं राहिलं. अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या निमित्तानं युपीए सरकार, काँग्रेस सरकार हे कसं भ्रष्ट आहे, कसं प्रचंड पैसे खाणार आहे, कसं अकार्यक्षम आहे, अशा प्रकारची भयंकर टीका करण्याचा प्रयत्न झाला. आणि जणू काही काँग्रेसमध्ये सगळे चोर आहेत, हे सरकारच चोर आहे, सब चोर आहे, अशा प्रकारचा प्रयत्न झाला. आंदोलन भयंकर पेटलं. आपण आंदोलन का केलं हे अण्णा हजारेंना अद्याप समजलेलं नाही, हा मुद्दा वेगळा. पण त्याचा विलक्षण परिणाम झाला. मनमोहन सिंगांच्या विरोधामध्ये मोठं कॅम्पेन तयार झालं, मोठा प्रचार झाला, मनमोहन सिंगांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न झाला, पण तरी सुद्धा मनमोहन सिंग शांत राहिले, सुसंस्कृतपणे उत्तर देत राहिले. आणि मनमोहन सिंगांनी नक्की काय केलं हाही विचार केला पाहिजे. काही महत्वाचे मुद्दे आहेत जे सांगितले पाहिजेत. एक म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या जगण्याला बळ देणारं माहिती अधिकार विधेयक हे मनमोहन सिंगांच्या कालावधीमध्ये आलं, ते खूप महत्वाचं होतं. मनरेगा सगळ्यात महत्वाची योजना होती सर्वसामान्य माणसांच्या अनुषंगानं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भारत अमेरिका आण्विक करार हा तर नियतीशी करार होता. अन्न सुरक्षा, लोकपाल, कॅश ऑन ट्रान्सफर, शेतकऱ्यांना कर्जमाफी, भूसंपादन कायदा, रिटेल क्षेत्रामध्ये एफ डी I, अशा प्रकारचे अनेक मुद्दे सांगता येतील की जे केवळ मनमोहन सिंग होते म्हणून होऊ शकले. असे मनमोहन सिंग पाच वर्ष अर्थमंत्री, अत्यंत निर्णायक कालखंडामध्ये, दहा वर्ष देशाचे पंतप्रधान, अतिशय महत्वाच्या कालखंडामध्ये, तेहतीस वर्ष राज्यसभेमध्ये मनमोहन सिंग होते, त्यांचे त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा होता. बराक ओबामा एकदा असं म्हणाले होते की मनमोहन सिंगांशी बोलताना माझ्या कक्षा रुंद होतात. मनमोहन सिंगांशी बोलताना अनेकांच्या कक्षा रुंद होत असत, कारण एवढा बुद्धिमान, द्रष्टा अशा प्रकारचा हा माणूस होता. खरं म्हणजे मनमोहन सिंगांचा काळ हे वादळी पर्व होतं. आमचे मित्र आहे सुजय शास्त्री नावाचे, त्यांनी मनमोहन सिंगांचं वादळी पर्व याच्यावर खूप चांगलं पुस्तक पण लिहिलेलं आहे. आणि हे खरं आहे की हे वादळी पर्व होतं, पण त्या वादळामध्ये प्रकाश वाट दाखवणं हे फार कठीण काम होतं. दीपस्तंभ दाखवणं हे फार कठीण काम होतं. अशा वादळामध्ये मनमोहन सिंगांनी जे काम केलं त्याची नोंद आपण केली पाहिजे. मनमोहन सिंग हे द्रष्टे आहेत, कर्मयोगी आहेत, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एक मुद्दा मुद्दाम सांगितला पाहिजे तो असा की शेवटी मनमोहन सिंगांची जी नोंद इतिहासामध्ये होणार आहे ना, ती तर फार ठळक असणार आहे, फार महत्त्वाची असणार आहे. मला असं वाटतं की आपण भारतीय सगळेच कृतज्ञ असले पाहिजे मनमोहन सिंगांच्या या योगदानाबद्दल.